नमस्कार, AAKASHAM Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भूकंपाच्या धक्क्याने हर्सुल हादरले, लेकरांसह गावकऱ्यांनी रात्र काढली जागून, सतत बसणाऱ्या हादरांनी धास्ती वाढली. बीडमध्ये अपहरण प्रकरणात मोठा ट्विस्ट, भाजपा आमदार सुरेश धस अडचणीत येणार, काय घडलं? sahradpawar मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत, थोडी थोडकी नव्हे तर सगळी भाकरी फिरवणार, नेमकं काय घडणार? कल्याणनंतर पुणे हादरले, दोन सख्या बहिणींची छिन्नविच्छिन्न अवस्थेत मृतदेह सापडले. गाझामध्ये इस्रायलचा एअर स्ट्राईक, व्हॅनवर केला हल्ला, 5 पत्रकारांचा मृत्यू. हृदयद्रावक, विमान क्रॅश होण्यापूर्वीच प्रवाशांची अखेरची प्रार्थना, काळीज पिळवटून टाकणारा व्हिडिओ व्हायरल. शेअर बाजाराची दमदार सुरुवात, निफ्टी 23,800च्या वर, बँक निफ्टीत मोठी वाढ. BSNL पुन्हा जिओ एअरटेलला देणार टक्कर, 300हून अधिक टीव्ही चॅनल मोफत पाहू शकाल. EVM प्रकरणी सुप्रिया सुळेंचा युटर्न, युगेंद्र पवारांना फेरमतमोजणीचा अर्ज मागे घ्यायला सांगितला. राजगुरुनगरमध्ये वेटरचे भयानक कृत्य, 8 आणि 9 वर्षाच्या दोन बहिणींचे खून, मृतदेह पाण्याच्या बॅरलमध्ये. मला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची ऑफर होती, सोनू सूदचा मोठा खुलासा, दिला नकार. धक्कादायक, धावत्या गाडीतून पडून अपघात, वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी अभिनेत्याचं निधन. फडणवीस साहेब दिल्लीत वजन वापरा, मला इच्छा मरण द्या, ज्येष्ठ मराठी साहित्यिकाची हात जोडून विनवणी. पुण्यात खळबळ, प्रेयसीच्या मुलाला संपवत प्रियकरानं संपवलं जीवन, नेमकं काय आहे प्रकरण? पुंछमध्ये जवानांची गाडी 350 फूट दरीत कोसळली, साताऱ्याच्या 28 वर्षीय सुपुत्राला मृत्यूने गाठले. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM Marathi या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.